नमस्कार, मी मंदा प्रसादे, राहणार आळंदी देवाची. मी पंचम गटातून भाग घेतलेला आहे आणि सरांचा अनुभव म्हणजे त्या ऑनलाईन क्लासमधून मला बरेच काही शिकायला मिळाले. मला संस्कृताची थोडीफार ओळख होती, परंतु आज त्या क्लासमुळे बऱ्यापैकी संस्कृत विषय हा वेगवेगळ्या पद्धतीने अनुभवायला मिळाला. अतिशय सुंदर संस्कृत हे सोप्या भाषेत स्पष्ट करून सोप्या भाषेत सांगणे, प्रत्येकांना चार चार वेळा सांगणे हा सरांचा अनुभव आणि त्यांच्यामुळे आज थोडे थोडे संस्कृत आम्हाला यायला लागले असं मी तरी म्हणेल. आणि सरांचा अभिप्राय म्हणजे आज सरांनी संस्कृत संस्कृती संवर्धन संघ पुणे आयोजित स्पर्धा ठेवलेली आहे आणि त्या स्पर्धेमधून आम्हाला खुल्या गटातून बसण्याची संधी दिली आणि वेळोवेळी सर आम्हाला प्रेरणा देत गेले. खरोखरच सर, तुमचे मनापासून धन्यवाद. आणि संस्कृत संस्कृती संवर्धन संघ पुणे संपूर्ण टीमचे आभार. धन्यवाद.